नमस्कार, मुंबई तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. इंडिया आणि पाकिस्तान यांच्यामधल्या संघर्षासंदर्भातली एक आणखीन महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. खरं तर थोड्याच वेळामध्ये म्हणजे बरोबर रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांना संबोधित करणार आहेत. आणि कशा पद्धतीने मिलिटरी ऑपरेशन झालेले आहेत, कशा पद्धतीने आपल्या सैन्य दलाने लढा दिलेला आहे, त्यातला परराष्ट्र मंत्रालयाची भूमिका, या सगळ्या संदर्भातले सचिव असतील आणि सैन्य दलाचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी ऑलरेडी आपल्याला पत्रकार परिषदांच्या मार्फत माहिती ही दिलेलीच आहे. पण तरी सुद्धा पंतप्रधान या नात्याने जेव्हा नरेंद्र मोदी संबोधित करणार त्यावेळेला साहजिकच देशवासियांचं त्यांच्याकडे लक्ष लागून राहिलेलं असणार आहे की आज या सगळ्या संदर्भात मोदी नेमकं काय बोलणार. सो त्याही संदर्भातले updates आम्ही तुम्हाला देणारच आहोत. पण काय असू शकतं साधारणतः मोदींच्या या संबोधनामध्ये याबद्दल आपण बोलणार आहोत. तसंच दोन्ही देशांचे DGMO म्हणजेच director general of military operations ज्याला म्हटलं जातं, ते दोन्ही देशांचे आज पुन्हा एकदा बोलणार आहेत. खरं तर या संवादाला सुद्धा थोडा उशीर झालेला आहे, दुपारी 12 वाजता ही मीटिंग होणं अपेक्षित होतं, पण तरी सुद्धा आता हे संध्याकाळी 6 वाजता होणार आहे. सो त्याच्यामध्ये सुद्धा नेमकं काय निघू शकतं, भारताचा आता पाकिस्तानाच्या संदर्भात काय पुढचा स्टँड असू शकतो किंवा भूमिका असू शकते याही बद्दल बोलायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टी भारत आणि पाकिस्तानमध्ये आत्ताच्या घडीला घडतायत त्याचा आंतरराष्ट्रीय पातळीवर कसा परिणाम होतोय, खास करून चीन आणि अमेरिकेनं घेतलेली भूमिका ही भारताची कोंडी करत आहे का, याही बद्दल आपण बोलणार आहोत. या सगळ्या संदर्भात तुमची मतं असतील तीही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. पण विश्लेषणासाठी आपण आज बोलवलेला आहे आपल्याकडे मुंबई तकवर माजी सनदी अधिकारी Avinash Dharmadhikari sir. सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आणि सगळ्यात पहिले म्हणजे आपण विविध मुद्द्यांवर येऊ या सगळ्या संदर्भातल्या, पण मला सगळ्यात पहिले तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे की काय आजच्या पंतप्रधानांच्या संबोधनात आपल्याला आपण अपेक्षा ठेवू शकतो, कारण की मी मगाशी जसं सांगितलं सैन्य दलाच्या ऑपरेशन्सबद्दल ऑलरेडी त्यांनी ब्रीफ केलेलं आहे, परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा वेळोवेळी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मोदींच्या संबोधनातनं आपण आज काय अपेक्षा ठेवू शकतो, काय सांगू शकतात मोदी?
घडणाऱ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर स्वतः पंतप्रधान संपूर्ण देशाला उद्देशून बोलणार आहेत, हा सिग्नल सुद्धा अत्यंत गंभीर आहे. मला वाटतं की, आणि जो आजपर्यंतचा माझा अनुभव आहे की पंतप्रधान देशाला उद्देशून केवळ भूतकाळाबद्दल बोलण्यासाठी येत नाहीत ते पडद्यावर.
देशाची इथून पुढची वाटचाल आणि ती इथून पुढची वाटचाल सांगायला आत्ता नेमकं काय घडलंय हा खुलासा एक प्रकारे पारदर्शकपणे देशाला करण्यासाठी पंतप्रधान बोलतात आणि त्यांनी बोलावं. मी उदाहरण म्हणून म्हणेन, यापूर्वीचं मागचं जर देशाला उद्देशून आता पंतप्रधान बोलतायत आणि असं विशेष सत्र म्हणजे ते 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून बोलतात ते नेहमीच आहे, किंवा मन की बात बोलतात ते नेहमीच आहे, पण सगळं बाकीचं बाजूला ठेवून जरा देशाशी काही बोलायचं आहे.
हो.
तर मला आठवतंय की पंतप्रधान कोरोनाच्या वेळी अशा प्रकारे देशाशी बोलले होते, किंवा जी आत्मनिर्भर भारत ही एक व्हिजन त्यांनी मांडली त्यावेळी देशाशी बोलले होते.
हो.
सगळा मिळून माझं पण आकलन आहे की थोडं पुढच्या वाटचाली संदर्भात बोलायला पंतप्रधान बोलणार 8 वाजता. आणि भारत पाकिस्तानमध्ये जे घडलं पहलगाम पासून Operation Sindoor आणि आता ह्या क्षणापर्यंत, आणि त्यामध्ये तुर्कीनी पुरवलेली ड्रोन्स, चीननी पुरवलेली साधन सामग्री, अंतिमतः अमेरिका चीननी आपसातलं ट्रेड वॉर सुद्धा पूर्ण करून आत्ता टॅरिफनं 90 दिवसाची स्थगिती दिली, यामध्ये त्यांच्यात दिसून येणारा मिलाफ त्यांचा आणि त्यांनी कुठे भारताला एकटं पाडलं जातंय का, तर मला वाटतं की पंतप्रधान देशाची इथून पुढच्या वाटचालीला देशाचं मन तयार करणे, एक राष्ट्र तयार करणे. मी अगदी अलीकडचं सुद्धा म्हणतोय की जे देशभर 200 पेक्षा जास्ती शहरांमध्ये मॉक ड्रिल घेतलं.
हो.
आता मॉक ड्रिल म्हणजे सुद्धा की जनमानसाची याला तयारी करणे. नुसतं वरवर वाटणारं की एक तास रात्री अंधार होणार आणि मग आलं संकट तर कसं, तर त्याद्वारे आहे की एक सामूहिक शिस्त पण तयार झाली पाहिजे. तर काहीसं त्या लाईन्सवर पण देशाची इथून पुढची वाटचाल या संदर्भात पंतप्रधान बोलतील असा माझा अंदाज आहे.
पण त्याचसोबत तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे अर्थात आपण हा अंदाजच बांधू शकतो जोपर्यंत मोदींचं संबोधन आपल्यापर्यंत येत नाही, ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तानमध्ये सीज फायर हा घोषित झाला आणि तो सुद्धा खरं तर आपण करण्याआधीच अमेरिकेकडनं जाहीर करण्यात आला, याच्यातनं सुद्धा एक नाराजी आपल्याला लोकांमध्ये पाहायला मिळाली. अगदी मोदींचे समर्थक असतील प्रामुख्याने किंवा या सरकारचे सुद्धा, या विचारसरणीचे सुद्धा जे समर्थक असतील, त्यांच्या आशा फार उंचावलेल्या होत्या, कारण की याआधी आपण सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक केलेला होता आणि त्याच्यामुळे आता आणखीन मोठं पाऊल असू शकतं असंही लोकांना वाटलेलं होतं. या सगळ्यातनं अचानक ती सीज फायरची भूमिका समोर येणं, ती सुद्धा अमेरिकेने जाहीर करणं, याच्यातनं लोकांना फार अपेक्षाभंग झालेला आहे असंही दिसत होतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आजचं भाषण हे राजकीय भाषण सुद्धा, संबोधन खरं तर राजकीय संबोधन सुद्धा असू शकतं का, की ते पर्टिक्युलरली या मिशन पुरताच मर्यादित राहील?
तर मला ते राजकीय मला नाही वाटत. हे देशाचे पंतप्रधान बोलणार आहेत आणि संपूर्ण देशाला उद्देशून बोलणार आहेत, त्यामुळे त्या बोलण्यामागे काही राजकीय म्हणजे पक्षीय राजकारण या अर्थाने राजकीय नाही आहे. ते आंतरराष्ट्रीय राजकारण, त्यामधलं भारताचं स्थान की जे वाढतं आहे, काही जणांना ते खुपतं आहे, ते रोखायचा प्रयत्न करतायत का, हे जागतिक राजकारण आहे असं आणि ते असंच चालणार. मी सुद्धा खरं मोकळेपणाने सांगतो की सायंकाळी 5 वाजता जेव्हा बातमी आली सीज फायर झालं, त्यावर माझी सुद्धा पहिली प्रतिक्रिया धक्का, आणि आता भारताचं स्थान बळकट आणि आपण पाकिस्तानला कोंडीत नीट पकडलेलं असताना हे अचानक आपण सीज फायर करून पाकिस्तानला सवलत का देतो, असं माझं सुद्धा प्राथमिक मत आहे, असं मीही नमूद करतोय. तरी सुद्धा मला म्हणायचंय की कोणत्याही लष्करी कारवाईला एक उद्दिष्ट असतं. 22 एप्रिलच्या पहलगाम नंतर पंतप्रधानांनी उद्दिष्ट जाहीर केलं की ही कारवाई ज्यांनी केली आणि ज्यांनी ती करवली ते रक्षण यांना आम्ही त्यांच्या कल्पनेपलीकडची सुद्धा शिक्षा देऊ. मला वाटतं की तटस्थपणे विचार करणारा सुद्धा कोणी मान्य करेल की 7 मेच्या पहाटेच्या अर्ध्या तासात 1:30 ते 2च्या मध्ये 9 ठिकाणी बॉम्बिंग, Operation Sindoor आणि तिथून पुढचे 4 दिवस ही आपण पाकिस्तानला त्यांच्या कल्पनेपलीकडे सुद्धा दिलेली शिक्षा तर आहेच. आता हाती घेतलेल्या मोहिमेला एक उद्दिष्ट असावं लागतं आणि ते पूर्ण झालं की थांबायचंय. तर आपण या वेळेला पाकिस्तानला निश्चित ठोकलं इथपर्यंत की त्यांचं जिथे आण्विक सामग्री ठेवली आहे तिथे सुद्धा आपण बॉम्बिंग केल्याचं आता पुराव्याने निष्पन्न होत आहे. उरतो तो अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी एक ट्विट केलं, तर मला म्हणायचं की परराष्ट्र नीती अशी ट्विटवर नसते चालत आणि नुसते ते राष्ट्रपती म्हणाले याचा अर्थ कुठेतरी भारताने अमेरिकेच्या जणू दबावाखाली हे मान्य केलं का, किंवा मग या मुद्द्यावर अमेरिका चीन एकत्र आले का, तर ह्या सगळ्या कल्पनेतल्या मग गोष्टी आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी कॅनडा आमचा 51वा प्रांत आहे असंही ट्विट पूर्वी केलेलं आहे.
हो.
कॅनडाच्या पंतप्रधानाला ते गव्हर्नर म्हणाले असंही ट्विट केलेलं आहे. ग्रीनलँड पण आमचं आहे असंही ट्विट केलेलं आहे. तेव्हा आपण ट्रम्प यांनी काही ट्विट केलं आणि जणू तो शेवटचा काहीतरी पुरावा असं नको आहे म्हणायला. आतापर्यंत आपल्या समोर सुनिश्चित पुराव्यांनी काय आलंय, तर 4 दिवस अमेरिकेला पाकिस्तानला भारताने ठोकलं, भारतासमोर लष्करी दृष्ट्या उभं राहता येण्याची पाकिस्तानची ताकद सुद्धा नाही, त्यांनी रडत जाऊन अमेरिकेचे पाय धरले. पहिल्यांदा तर उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांनी जाहीर पण केलं होतं की भारत पाकिस्तान जे चालू आहे त्याचा अमेरिकेशी काही संबंध नाही.
बरोबर.
America has no business regarding US India Pakistan.
बहुतेक आपल्याकडे आले होते त्याच वेळेला म्हणाले होते.
त्याच वेळेला म्हणाले होते. त्यांचे परराष्ट्र मंत्री म्हणजे त्यांच्या भाषेत त्याला सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणतात, मार्को रुबिओ यांचं सुद्धा फोनवर झालं होतं, त्यात म्हटले होते.
आपण या ठिकाणी एक देश म्हणून पक्षनिरपेक्षपणे आपण विश्वास ठेवायला पाहिजे आपले अधिकृत प्रवक्ते काय सांगतायत. आपल्या काल 4 सेनाधिकाऱ्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात त्यांनी सांगितलं, आणि तेही आपलं पहिलं स्टेटमेंट पण होतं की पाकिस्तानचा DGMO, director general of military operation, त्यांनी आपल्या DGMOना फोन करून सांगितलं थांबवा आहे, आणि मग आपण ते मान्य केलं. आणि फार तर आपल्या परराष्ट्र खात्याने मग खुलासा काय केलाय की अमेरिकेचा मार्को रुबिओ यांचा भारताला फोन आला होता, पण त्यांना भारताने सांगितलं की तुम्ही सांगून चालणार नाही, हे पाकिस्ताननी सांगायला हवंय. म्हणजे आम्हाला फार मार पडतो आहे, जरा कृपा करा आणि आत्ता थांबा. हे पाकिस्ताननी आपल्याला सांगितल्यावर आपण आत्ता थांबलो. पण खरं म्हणजे पुढचंही वस्तुस्थिती पहा की सीज फायरला अर्थ काय आहे? आपण तर सीज फायर जाहीर झाल्यापासूनही ऐकतो आहोत की अजूनही सीमेवर पाकिस्ताननी गोळाबारी चालू ठेवली आहे. फार श्रीनगर पर्यंत ड्रोन्स हे आपण उडवतो आकाशात, पण तथाकथित सीज फायर केल्यावरही पाकिस्तान हे करतच आहे. बरं, पंतप्रधानांनी सांगून ठेवलं, आता ते वाक्य व्हायरल झालंय आणि सुप्रसिद्ध झालंय, उधर से गोली चलेगी तो इधर से गोला चलेगा. हे उत्तर पाकिस्तानला पाहिजेच, कारण पाकिस्तान विश्वासार्ह देश नाही. त्यांचे नेते काही विधानं करतात आणि त्यांना फेस व्हॅल्यूनी सुद्धा घेता येणार नाही. ही मी आत्ताची परिस्थिती म्हणेन.
आपल्याकडे खरं तर एक म्हण आहे ती म्हणजे की युद्धात जिंकलो पण तहात हरलो असं आपण म्हणत असतो. आत्ताची परिस्थिती ही तशी वाटते का? तुम्ही आत्ता एक उल्लेख केला तो म्हणजे की आपल्याकडनं, भारताकडनं अमेरिकेला तो निरोप पोहोचवण्यात आला की पाकिस्तानला खरंच जर तशा पद्धतीने शरणागती पत्करायची असेल किंवा ते गुडघ्यावर आलेले आहेत ते दाखवायचं असेल तर तसा निरोप हा त्यांच्याकडनं आला पाहिजे. आम्ही काय माघार घेणार नाही, because आपण पण प्रतिहल्ला करतोय, आपण मुळात हल्ले करत नाही आहोत आणि तेही टेररिस्ट कॅम्पच आपले टार्गेट आहेत. जर पाकिस्तान मोडकळीला आलेला आहे तर हे त्याने स्वीकारावं. आपल्याकडे ज्यावेळेला 5:30 वाजता ती परवा पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये परराष्ट्र सचिव मिस्री यांनी हेच सांगितलेलं होतं की DGMO कडनं तो 3:30च्या सुमारास फोन आलेला होता, म्हणजे हॉटमेल आलेला होता आणि त्याच्यामध्ये हे सगळं पुढचं ठरलेलं आहे. पण ज्या पद्धतीने अमेरिकेने ते आधीच घोषित केलं आणि त्याच्यानंतर जो सगळा मेसेज पोहोचला त्याच्यामुळे असं वाटतं का की आणि ज्या लोकांच्या आशा पल्लवित झालेल्या होत्या की आपण इतके अटॅक्स केलेले आहेत तर आता आणखीन काहीतरी मोठी स्टेप घडू शकते आणि तोच त्यांना सीज फायरचा धक्का मिळाला. यामुळे हा प्रश्न आहे की युद्ध जिंकलो आणि तहात हरलो या म्हणीचा जो अर्थ आहे तो इथे लागू होतो का?
पुन्हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी एक 4 ओळीचं ट्विट करणे याला मी फुकटचं क्रेडिट लाटण्यातला उद्योग असं मी त्याचं वर्णन करेन. ते ट्विट काय फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही. आता युद्धात जिंकतो पण तहात म्हणजे स्ट्रॅटेजिक थिंकिंग.
तर मला सुद्धा या गोष्टीची काळजी नेहमी वाटत राहते. आणि मूळच्या सीज फायर नंतर यावर मी सुद्धा विचार केला की हे प्रकरण पुन्हा त्यातलं आहे का, पण नीट चिंतनांती माझा निष्कर्ष आहे की नाही, आत्ता घडतंय याचं वर्णन युद्धात जिंकतो पण तहात हरतो असं करता येणार नाही. आपण आत्ता सुद्धा सीज फायर मान्य करताना एकतर हे स्पष्ट केलंय की कुठल्याही प्रकारचा दहशतवादी हल्ला हे आम्ही ऍक्ट ऑफ वॉर, युद्धच मानू आणि त्याला तसा प्रतिसाद देऊन ते यावेळी दाखवून दिले. एक झालं. दुसरं आहे, शत्रूला नेहमी त्यांना परवडणार नाही असं त्यांचं नुकसान करून ठेवणे. तर युद्धशास्त्रातलं मूळचं इंग्लिश वाक्य आहे inflicting unacceptable damage on enemy. तर आपण आता शत्रूवर, पाकिस्तानवर त्यांना परवडणार नाही अशी त्यांची तबाही, नुकसानी केली का नाही केली, याचं उत्तर आहे केली, आणि आणखी करू हेही दाखवून दिलं. तर मग सिंधू करार आता आपण स्थगित ठेवला, तर मग सीज फायर नंतर आपण खुलासा केलाय की सिंधू करार स्थगित तो स्थगितच आहे, आणि त्यावर वर्ल्ड बँकेने पण सांगितलंय की आम्ही मध्ये पडू शकत नाही. त्यामुळे आत्ताच्या पावलाला फारतं म्हणता येईल की आहे ते आपलं पाऊल रोखलं, पण याचं वर्णन युद्धात जिंकलो पण तहात हरलो असं करता येणार नाही.
नाही, पण मग आता काय होऊ शकतं, म्हणजे पाकिस्तानच्या संदर्भात आपलं पुढे काय असू शकतो स्टँड? कारण की सीज फायर तर झालेला आहे, आपली भूमिका स्पष्ट आहे की जरी युद्धविराम किंवा शस्त्रसंधी हे ठरलेलं असलं तरी सुद्धा पाकिस्तानने हल्ला केला तर आम्हीही त्याला म्हणजे प्रतिहल्ला हा करणारच, त्याला ॲक्ट ऑफ वॉर समजलं जाईल. आज आता ऑलरेडी DGMO सोबत एक बैठक झालेली आहे, त्याच्यानंतर आजची होणारी दुसरी बैठक आहे. या दुसऱ्या बैठकीत नेमकी कशावर चर्चा होऊ शकते, काय त्याच्यातनं निष्पन्न होऊ शकतं, तो जो तह आपण म्हणतोय तो नेमका कशा पद्धतीचा असू शकतो?
ती एक मिलिटरीची चर्चा करण्याची आपसातली युद्धशास्त्रातली मेथड आहे. पण त्याही बाबतीत मी म्हणेन की आपण अजिबात पाकिस्तानच्या DGMO सुद्धा गांभीर्याने घेण्याचं कारण नाही. आत्ता अडचणीत सापडलेत म्हणून ते वरवर काही नौटंकी करणार, पण पुढच्या योग्य वेळेची ते तयारी पण करणार आणि ते घडवून पण आणणार. तेव्हा पूंछ नंतर आपण जमिनीवरनं घुसून कमांडो ऍक्शन केली पाक व्याप्त काश्मीरमध्ये. पुलवामा नंतर आपण थेट पाकिस्तानच्या हवाई हद्दीत घुसून बालाकोटला बॉम्बिंग केलं, आणि आता आपण एक लष्करी कारवाई, म्हणजे आपण पाकिस्तानला सांगतो की पिच आम्ही वाढवतो आम्ही. आता हा जो काही देश आहे पाकिस्तान आणि तो ज्यावर उभा आहे तो लक्षात घेता पाकिस्तान काय हा धडा घेऊन गप बसला हे होणार नाही. आपणही त्या भ्रमात असता कामा नये. तेव्हा आपणही तयारीत तर असावं लागणार. पण पाकिस्तानची एक वर्णन असतं की शत्रूला हरवायचं म्हणजे काय करायचंय, तर दोन गोष्टी आहेत. शत्रूची युद्ध करायची इच्छा कंबरडं मोडायचंय आणि शत्रूची युद्ध करण्याची क्षमता तोडायची. तर भारताची इथून पुढची काय पावलं पाहिजेचं उत्तर या दोनात आहे. शत्रूची युद्ध करायची इच्छा सुद्धा, will to war खतम झाली पाहिजे की तुम्ही भारताशी पंगा घेऊ नका, तुम्हाला मोजायला लागणारी किंमत गंभीर आहे. हे झालं will to war. आणि कपॅसिटी म्हणजे आपण जे बॉम्बिंग पहिल्या दिवशी पहाटे केलं, फक्त पाकिस्तानातले दहशतवादी तळ वेचून वेचून नऊ, ती नीट मोजून मापून केलेली कारवाई आहे की तुम्ही पहलगामला दहशतवादी कृत्य केलं, ते जिथून जिथून उदयाला येतं ते आम्ही ठोकू तिथे. पाकिस्ताननी वाढवलं म्हणून मग आपण पाकिस्तानच्याही लष्करी तळांवरही हल्ले केले. लाहोरचं डिफेन्स कव्हर जे असतं, एअर डिफेन्स झोन, तो आपण उद्ध्वस्त केला आणि तयारी ठेवली. काल आपल्या नाविक दलाचे प्रमुखही म्हणाले की आम्ही कराची समोर सज्ज स्थितीत होतो, आम्ही की आदेश जर आला तर कराची बंदर देऊ पेटवून ठोकू ते सुद्धा. आपल्याला इथून पुढच्या काळातही तयारीत असावं लागणार. आणि पाकिस्तान आता उदाहरणार्थ एक खूप गंभीर मुद्दा सांगतोय मी की इतके बेजबाबदार नेते आहेत पाकिस्तानचे, आम्ही दहशतवादी कृत्य पण करणार आणि वर तुम्ही आमच्या अंगावर आलात तर आम्ही म्हणणार अणुबॉम्ब टाकू. म्हणजे हे तोंडाने दिवसात 10 वेळा हे बोलतात. हे अत्यंत बेजबाबदार वागणं आहे, बेजबाबदार शब्द आहे. पण पाकिस्ताननी जगात ही प्रतिमा तयार केली की हे खरंच टाकतीलही राव अणुबॉम्ब कधीतरी. आणि भारताने या वेळेला कॉलिंग पाकिस्तान न्यूक्लिअर ब्लफ, पाकिस्तानचा तो खोटारडेपणा उघडा पडलाय. आपण त्यांचे जे अण्वस्त्र ठेवलेली ठिकाणं आहेत सरगोधा सकट, तिथे सुद्धा बॉम्बिंग केलंय. आज पाकिस्तानात टेन्शन आहे, तपास चालू आहे की न्यूक्लिअर रेडिएशन हवेमध्ये गेलंय का. पण गेला काही काळ पाकिस्तान आणखी भाषा करतंय ज्याला शास्त्रीय नाव आहे टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन, TNW असा उल्लेख होतो. म्हणजे एखादं शहरच्या शहर उद्ध्वस्त करणारा अणुबॉम्ब नाही, पण स्थानिक लोकल नुकसानी करेल, पण मोठ्या प्रमाणावर रेडिएशन. तर पाकिस्तान या प्रकारची टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन करण्या एवढा सुद्धा क्रूर आणि खुनशी आहे. भारताने हे लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही म्हणताय काय नेमकी पावलं, तर माझं म्हणणं आहे लवकरात लवकर पाकव्याप्त काश्मीर भारतामध्ये घेण्याच्या दृष्टीनेची पावलं टाकायला पाहिजेत.
ती कशा पद्धतीने असतील? कारण अनेकांना अनेकांना असंच वाटतंय, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच रादर असं वाटू शकतं की आपला जो भाग आहे जो तिकडे गेलेला आहे आणि जो कॅप्चर करण्यात आलेला आहे तर तो आपल्याकडे परत यावा, हे कुठल्याही भारतीयाची स्वाभाविकपणे भावना असेल. पण हे कशा पद्धतीने शक्य होऊ शकतं? आजवर अनेक सरकारांना ते जमलेलं नाहीये. अशा पद्धतीचे हे राजकीय आरोप प्रत्यारोप होतच राहतात. आत्ताच्या घडीला जर तो पाकव्याप्त काश्मीर आपल्याकडे परत आणायचा असेल तर त्याच्यासाठी काय नेमकं करावं लागेल, कशा पद्धतीने तो होऊ शकतो?
तिकडे मी दुसऱ्या वाक्याला येतो, कारण अजूनही मला त्यानंतर वाक्य बोलायचं आहे. बलुचिस्तान स्वतंत्र होण्याच्या दृष्टीने आवश्यक ती पावलं पण भारताने टाकावीत, हे मी एक भारतीय नागरिक आणि अभ्यासक या नात्याने स्पष्टपणे बोलतोय. आता पाकव्याप्त काश्मीर, तर त्याचे धोरणात्मक दृष्ट्या दोन रस्ते आहेत. एक रस्ता आहे, एका बाजूला भारतातला आपला काश्मीर इतका विकसित करायचा, काश्मीरींना भारताच्या विकास प्रक्रियेमध्ये इतकं सामावून घ्यायचं, काश्मीरी युवकांनाही स्थानिक पातळीला सन्मानाने जगण्याच्या रोजगाराच्या संधी, तो उदाहरणार्थ पर्यटनाचा विकास, की त्यामुळे पाकव्याप्त काश्मीरमधले लोक म्हटले पाहिजेत की आम्हाला भारतात जायचंय. लोकांमधनच मागणी उभी राहायला पाहिजे की आम्हाला भारतात जायचंय, कारण तिकडे तौलनिकदृष्ट्या पाकव्याप्त काश्मीरला नागरिकांना काही अधिकार नाही. मुळामध्ये पाकिस्तानातलीच लोकशाही खरी नाही, तर पाकव्याप्त काश्मीरी लोकांना कुठली लोकशाही, कुठले मानव अधिकार, कुठले मूलभूत हक्क? पाकव्याप्त काश्मीरमधल्या नागरिकांची भावना आहे की आमच्यावर पाकिस्तानी लष्कराचं राज्य आहे, आणि पाकिस्तानी लष्कराचं राज्याचा सुद्धा व्यावहारिक अर्थ आहे पंजाबी लॉबी, पाकिस्तानमधली पंजाबी लॉबी. आणि आता आपल्या कानापर्यंत आहेत वार्ता पाकव्याप्त काश्मीरमधल्या, लोक आता रस्त्यावर उतरू लागलेत, आंदोलन करू लागलेत, पाकिस्तानी सैन्याविरुद्ध सुद्धा लोकभावना होती आहे. म्हणून स्ट्रॅटेजी एक रस्ता हा असं वातावरण तयार करत अशी वेळ आणणे की पाकव्याप्त काश्मीरमध्ये लोकच म्हणतील आम्हाला भारतात जायचंय, हा झाला एक. दुसरा रस्ता मग आवश्यक ती लष्करी कारवाई, योग्य वेळ काळ पाहून ती काहीशी अचानक व्हावी लागेल, अनपेक्षित व्हावी लागेल, काही पाकिस्तानला कळायच्या आत, म्हणजे एक प्रकारे कमांडो ऍक्शननी झडप घालून केलेली, असा दुसरा सुद्धा रस्ता आहे.
यामार्फत POK आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न असेल, पण याच्यासाठी सगळ्यात मोठा अडचण ठरू शकतो तो म्हणजे चीन. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की जे पाकिस्तानकडनं हल्ले केले जातात त्याच्यामध्ये PL-15 हे चायनीज ओरिजिन असलेलं एअर टू एअर मिसाईल आहे जे पाकिस्तानने सोडलेलं होतं. दुसरीकडे आपण काल परवाच्या सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये ऐकलेलं होतं की त्यांना टर्कीचा सुद्धा पाठिंबा आहे, अमेरिकेकडे सुद्धा पाकिस्तान अप्रोच करतोय. तर या सगळ्यामध्ये भारताची कशी कोंडी होती आणि खास करून चीनची भूमिका याच्यामध्ये फार आपल्यासाठी अडचणीची ठरू शकते. आधीच्या वेळेला सुद्धा म्हणजे याच दरम्यान चीनचं मध्ये हे वाक्य आलेलं होतं, वक्तव्य आलेलं होतं की पाकिस्तानची सॉव्हरेनिटी जपण्यासाठी पाठिंबा त्यांचा राहील पाकिस्तानला म्हणून, आणि तो छुप्या पद्धतीने पाठिंबा असतो हेही सगळ्यांना बऱ्यापैकी कल्पना त्याची आहेच. सो चीन ज्या पद्धतीने वागते आणि जर पुरवठा होत असेल, म्हणजे आपण कितीही पाकिस्तानला म्हटलं की तो कंगाल आहे, तो दिवाळखोरीला लागलेला आहे, तरी सुद्धा त्यांना IMF कडनं एक प्रकारे अनुदान मिळणं किंवा टर्कीकडनं ड्रोन्स मिळणं, इकडनं पाकिस्तान चीनकडनं मिसाईल्स मिळणं, याच्यामुळे सुद्धा पाकिस्तानचा तो कॉन्फिडन्स वाढत राहील का आणि ते आपल्यावर हल्ले करतच राहील का?
त्यातला पाकिस्तान हल्ले करत राहील हे दुर्दैवानी पण सत्य आहे आणि ते लक्षात घेऊनच भारताने तयारी पण केली पाहिजे आणि पावलं पण टाकली पाहिजेत. हे झालं मूळचं सूत्र. आता IMFनी मदत करणे यामागे निश्चितपणे अमेरिका आहे. IMFचं जे मतदानाचं पद्धत आहे त्यामध्ये तुमचा IMF मध्ये जेवढे टक्के निधी आहे तेवढे तुम्हाला मतदानाचे अधिकार आहेत आणि ते सगळ्यात जास्ती निधी अमेरिकेचा आहे, तो 16% जास्ती आहे. त्यामुळे एकट्या अमेरिकेकडे 16% जास्ती मताचे अधिकार आहेत. इथे मी एका व्यापक व्यूहरचनेबद्दल बोलतोय की जागतिक परिस्थिती पाहता अमेरिकेचा मला व्यूह जाणवतो की एका बाजूला चीन समोर समर्थपणे उभं राहायला अमेरिकेला भारत हवा आहे, पण त्याच वेळेला भारत स्वतःच्या ताकदीने एक जागतिक राष्ट्र म्हणून उभं राहतोय हे सुद्धा अमेरिकेला झालेलं नकोय. भारताचा एक जागतिक महासत्ता म्हणून उदय हाही अमेरिकेला नकोय. मग ते घडवून आणायला अमेरिकेची व्यूहरचना काय, तर भारताला भारतीय उपखंडातच गुंतवून ठेवा. की तिकडे जर भारताला बांगलादेश सतत त्रास देत असेल, कुरापती काढत असेल, इकडे श्रीलंकेमध्ये चीनची हालचाल वाढत असेल, तिकडे पाकिस्तान तर टपलेलंच आहे, म्हणून पाकिस्तानचं बळ वाढवत ठेवा आणि पाकिस्तानला दहशतवादी कृत्य करू द्या. अमेरिकेच्या धोरण आणि वर्तणुकीचा एक अर्थ आहे की जोपर्यंत पाकिस्तान भारत विरोधी दहशतवादी कृत्य करतोय तोवर ती कळून सवरून चालू द्यायची. हे पुराव्यांनी बाहेर आलंय बरं का, यावर पुस्तकं लिहिली गेली आहेत, अमेरिकन लेखकांनी सुद्धा अभ्यास करून नीट पुराव्यांनी मांडलंय की अमेरिकेला पाकिस्तानी दहशतवाद पूर्ण माहिती आहे, तो माहिती असून अमेरिका पाकिस्तानला पैसा मिळू देते कारण तो व्यापक व्यूहरचनेचा भाग आहे. हा एक फॅक्टर झाला. तिकडे तुर्की, तर आता तुर्की आणि त्यातला आत्ताचा त्यांचा राज्यकर्ता अर्दोगन हा एक प्रकारे स्वतःला जगातल्या इस्लामिक जगाचे प्रमुख, म्हणजे जे ऑटोमान तुर्की साम्राज्य असताना तो ऑटोमान सुलतान असायचा, इस्लामिक जगाचा खलिफा मानायचा तो स्वतःला सर्वोच्च प्रमुख. तर या रेसिप तय्यब अर्दोगानची तुर्कीबद्दलची ही स्वप्न आहेत. त्यांनी त्या इस्रायल गाझा युद्धामध्ये सुद्धा गाझाच्या बाजूनी केलंय इत्यादी. तेव्हा ते नातं लक्षात घेऊन तुर्की पाकिस्तानला मदत करतं. इथे सुद्धा भारताला धडा आहे. आणि आत्ता काही महिन्यांपूर्वी तुर्कीमध्ये प्रचंड भूकंप झाला, 70,000 पेक्षा जास्त माणसं त्यात गेली, पण भारताने मानवतेसाठी मदत केली. आणि तुर्की काय परतफेड करताय, तर काश्मीर बाबत सुद्धा तुर्कीची भूमिका भारत विरोधी आहे. आता तर तुर्की पाकिस्तानला थेट लष्करी मदतच करते. आणि चीन, तेव्हा असा एक ग्लोबल अलायन्स आहे. आता उरतं मग आपल्याकरता की इथे कुठे मग भारत असा एकटा पडतोय आणि भारताची कोंडी होते आहे का? त्यावर माझं म्हणणं अजिबात नाही. आपण जोपर्यंत 140 कोटींचं एक राष्ट्र म्हणून उभं राहू तोवर जगात कुणाची ताकद नाही. हे नुसतं भावनिक वाक्य नाही, एकदम व्यावहारिक वाक्य आहे की 140 कोटींचा भारत हीच एक एकसंध बाजारपेठ आहे, ती विकसित आहे, तिची क्रयशक्ती सुद्धा ताकदवान आहे. आणि तुम्ही जर पाकिस्तानला मदत करणार असाल तर तुम्हाला भारताची बाजारपेठ पण बंद होईल. हेच आपण जगामध्ये आपल्या शक्तीचं प्रोजेक्शन आपण करू शकतो. कोंडी होऊ शकेल एवढा भारत छोटा देश नाही. मी हे उदाहरण बोलायला म्हणतोय की तुम्ही इराण सारखा देश घ्या, इराणची लोकसंख्या 8 कोटीच्या आसपास आहे, जीडीपी सुद्धा इराणचा एवढाच आहे, तरी सुद्धा अमेरिकेसारख्या महासत्तेला इराणची कोंडी करता येत नाही. तिकडे उत्तर कोरिया, हे सगळे निगेटिव्ह उदाहरण आहेत हा, पण टिचभर देश पण कोंडी करता येत नाही. मी म्हणेन भारताकरता अर्थपूर्ण काय आहे, इस्रायल एवढासा देश आहे आणि तिकडे अमेरिकेमध्ये जेव्हा प्रेसिडेंट बायडन होते त्यांची धोरणं इस्रायल विरोधी होती. आत्ताचे इस्रायलचे पंतप्रधान बिन्यामिन नेतन्याहू यांच्या विरुद्ध होती. आधी ओबामा राष्ट्राध्यक्ष असताना त्यांनी इराणशी करार केला, त्या कराराला इस्रायलचा विरोध होता. आणि अमेरिकेत ऍडमिनिस्ट्रेशन कोणाचे असो ते अनेक वेळा इस्रायलवर अनेक तरांचा दबाव आणतात. आपल्याला एक गोष्ट माहिती की एक गोष्ट इस्रायल ऐकत नाही. इस्रायलमध्येही सरकार कोणाचंही असो, पक्ष कोणताही असो, ते इस्रायलच्या राष्ट्रीय हितसंबंधाशी यत्किंचितही तडजोड करत नाहीत. ही गोष्ट ज्या देशाची लोकसंख्या 1 कोटीपेक्षा कमी आहे, आपण 140 कोटी आहोत, विविधतेमध्ये एक असलेलं राष्ट्र आहोत, आत्ता जगातल्या टॉप 5 अर्थव्यवस्थेत आहोत आणि 2-3 महिन्यात 4वर आपण जाणार आहोत. माझं म्हणणं आहे भारताने स्वतःच्या ताकदीवर एक आत्मविश्वासाने उभं राहिलं पाहिजे. ती आपली ताकद पण आहे आणि कोणीही जगात भारताची कोंडी करू शकतच नाही.
अगदी शेवटचा प्रश्न घेते सर, मला माहिती आहे तुमच्याकडे वेळेची मर्यादा आहे, पण अमेरिकेचाच प्रश्न निघाला म्हणून जर म्हणजे जसं आता तुम्ही सांगितलेलं होतं की पाकिस्तानकडनं अमेरिकेकडे सांगण्यात आलं किंवा निरोप पोहोचवण्यात आला आणि त्याच्यानंतर अमेरिकेच्या मध्यस्थीने या सगळ्या गोष्टी जर घडून आल्या असतील तर मुळात जर पाकिस्तान स्वतः अमेरिकेकडे जात असेल तर अमेरिकेने नंतर म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या पद्धतीने सीजफायरच जाहीर करून टाकलं त्याच्यानंतर सुद्धा मग पाकिस्तानकडनं त्याचं पालन का होत नाहीये? म्हणजे मग पाकिस्तान अमेरिकेचंच ऐकत नाहीये असं होतंय का? की हे ज्या पद्धतीने तुम्ही आता एक विश्लेषण केलं की का अमेरिकेला भारत हा विशिष्ट गोष्टींमध्येच गुंतलेला हवा आहे जेणेकरून तो एक महासत्ता म्हणून उदयास येऊ नये, या कारणास्तव अमेरिका इकडे तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो अशा भूमिकेनुसार पाकिस्तानसोबत वागतंय, म्हणजे पाकिस्तान आणि अमेरिका त्या पद्धतीने वागतंय का?
मी आता हे सर्व बोलणं ऐकतानाही माझ्या मनात आलेली मराठी म्हणच ही होती की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. हे त्या दोघांमध्ये परस्पर अंडरस्टँडिंगनीच चालू असलेली गोष्ट आहे. त्यामुळे सीजफायरच्या मुद्द्यावर आपण पाकिस्तानला फेस व्हॅल्यूने घ्यायची गरज नाही आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी ट्विट केलं म्हणूनही गरज नाही. आपणही पुढच्या तयाऱ्या ठेवल्या पाहिजे ज्या आपण करतो आहोत. मी या निमित्ताने आत्ताच्या आपल्या बोलण्याचाही समारोप करताना तरी एका गोष्टीचा मला वाटलेला दिलासा सांगतो, ते म्हणजे या मधल्या वर्षांमध्ये तंत्रज्ञानाची प्रगती ज्या वेगाने झाली आहे त्यामुळे युद्धशास्त्र आणि युद्धतंत्रही आमूलाग्र बदललंय. आणि त्या सगळ्याचा अभ्यास करताना माझ्या मनाला कधी प्रश्न पडायचा किंवा काही वेळा काळजी वाटायची. माझे भारताच्या लष्कराच्या आवश्यक त्या सर्वोच्च पातळीपर्यंत माझे थेट वैयक्तिक पण संबंध आहे, विचार विनिमय पण असतो. मला काळजी वाटायची की भारत या नव्या युद्धतंत्रासाठी तयार आहे का? पण 7 मेच्या पहाटेच्या 1:30 वाजल्यापासनं ते आज आता आपण बोलतो या वेळापर्यंत भारतानी आणि आपल्या लष्कराने दाखवून दिलंय की हे नवं सर्व तंत्रज्ञान, त्यांनी बदललेलं युद्धशास्त्र आणि युद्धतंत्र याला भारत सुसज्ज आहे. हा या परिस्थितीतला आपल्या सगळ्यांकरताचा एक फार मोलाचा दिलासा आहे. तेव्हा आपण पुढच्या वाटचालीत आपण जिंकणारच आहोत आणि त्याविषयीचं मार्गदर्शन पंतप्रधान संध्याकाळी करतील अशी माझी आशा आणि अपेक्षा आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद धर्माधिकारी सर, तुम्ही आता हे विश्लेषण केलं, अनेक बारीक सारीक मुद्दे सुद्धा सोप्या शब्दात समजावून सांगितले त्याबद्दल. पंतप्रधानांच्या विश्लेषणानंतर सुद्धा आणि या घडामोडी पुढेही घडत राहणार आहेत या गोष्टी लक्षात घेता पुढेही आम्हाला तुमच्यासोबत अशी चर्चा करायला नक्कीच आवडेल. पण आज तुम्ही आमच्यासोबत आलात, हा वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.